महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर, आज जे इथं तुमचं राधाकृष्ण नगरी येथे प्लॉटिंगचा भव्य शुभारंभ झालेला आहे, तर इथं प्लॉटविषयी थोडे आमचे ग्राहक दर्शकांसाठी माहिती द्या सर.
हे आमचा प्रोजेक्ट राधाकृष्ण नगरी या नावाने आहे.
हां हां.
निपाणी या ठिकाणी असं आहे. धुळे सोलापूर हायवे आणि बीड बायपास ज्या ठिकाणी मिळतात रोड, त्या कॉर्नरला ही साईड आहे.
हो. 1600.
औरंगाबाद शहरापासून हाकेच्या अंतरावर आहे आणि एक शैक्षणिक झोन आलेला आहे.
हो.
शैक्षणिक झोन म्हणजे इथं आपल्या आजूबाजूला गायकवाड स्कूल, ऑर्चिड स्कूल, उज्ज्वलाताई पवार आणि शिवा ट्रस्टचं इथं मेडिकल कॉलेज वगैरे आपल्या शेजारीच आहे आणि DMIC आणि बिडकीन कॉरिडॉर याचं दोन्हीचं या सेंटर पॉईंट असलेलं गाव आहे निपाणी गाव.
800 स्क्वेअर चांगली साईज, दिशा पश्चिम आहे. हो हो. आज नाही सर, ऑफिसवर, उद्या वगैरे. हो, उद्या कॉल करा, उद्या ऑफिसला या, तुम्हाला नेऊन दाखवतो. हो, होईल ना, करून सर निगोशिएशन. तुम्ही फोन करा आले की दुपारा वगैरे, सकाळी 10 नंतर केव्हा दुपार.
आणि त्या ठिकाणी आम्ही 9 एकरमध्ये हे भव्य प्रोजेक्ट उभारलेला आहे. त्यामध्ये आम्ही street light, cement road, drainage व्यवस्था, ओपन स्पेस गार्डन अशा सर्व सुविधा नागरिकांना पुरवलेल्या आहे. आणि इथं भविष्याच्या दृष्टीनं इन्व्हेस्टमेंट खूप महत्त्वाची ठरणार आहे.
सर, जसं हे प्लॉटिंग जे आहे, जसं NA layout आहे, इथं कर्ज सुविधा आहे, याबद्दल कसं आहे सर?
NA 44चे प्लॉटिंग आहे. यामुळे सर्व बँकाचे, नॅशनल बँकाचे लोन वगैरे अवेलेबल होतात. लोकांना उद्या घर बांधण्यासाठी किंवा बंगले उभारण्यासाठी जे लोन लागतात ते नॅशनल बँकेचे लोन मिळतात NA sanction असल्यामुळे.
तर कर्ज सुविधा वगैरे आपल्याकडून काही करून मिळेल का सर?
कर्ज सुविधा आहेत ना, नॅशनल बँकेचं देतो आपण 8.5% इंटरेस्ट रेटनं.
जाते म्हणाले
SBI, HDFC वगैरे बँकेचं आपल्याला लोन देत आहेत टॅक्सी.
इथं प्लॉट जे ते किती किती स्क्वेअर फीटचे आहेत सर?
आपल्याकडे 800 स्क्वेअर फुटापासून तर 3000पर्यंत अवेलेबल आहे.
अच्छा, इथं ओपन स्पेस वगैरे, गार्डन वगैरे असं काही?
ओपन स्पेस आपल्याकडे 1 एकरचा ओपन स्पेस आहे. पुन्हा एक छोटा एक आपला तो 1700-1800 स्क्वेअर फुटाचा तो एक आहे.
तसं आता सर, तुमच्या प्लॉटिंगच्या आजूबाजूला जसं तुम्ही सांगितलं शैक्षणिक झोन आहे, तर म्हणजे काही शाळा, कॉलेज वगैरे असं काही अस्तित्वात आहेत का इथं सर?
आहेत ना, आपल्या अपोजिटलाच गायकवाड स्कूल आहे. पुन्हा तो एक अर्धा किलोमीटर अंतरावर उज्ज्वलाताई पवार आहे. या साईडने ऑर्चिड स्कूल आहे पाठीमागच्या बाजूला आपल्या. पुन्हा क्रिएटिव्ह स्कूल आपल्याला लागूनच आहे. शिवा ट्रस्टचं आहे ना कॉलेज आहे, medical college, nursing, Sharad Pawar polytechnical college आपल्याला लागून पुढं.
सर, हे शहरापासून जे आहे ते किती अंतरावर आहे प्लॉटिंग?
सिडको बस स्टँडचं जर आपण सेंटर पॉईंट पकडला तर हे 9-9.5 किलोमीटरपर्यंत आहे.
सर, इथं जसं हायवेला जे आहे ते हायवेपासून किती आतमध्ये येईल?
200 मीटर.
200 मीटर आहे.
धुळे सोलापूर हायवेपासून 200 मीटर अंतर.
जय बोल आहे ना, मग डबल या चक्रा मारू.
तर स्वतः इथं प्लॉटपर्यंत येण्या जाण्यासाठी रस्ता वगैरे आहे का?
सिमेंट रस्ता आहे. हायवेपासून तर जस्ट 40 फुटाचा सिमेंट रस्ता एंटर आहे प्लॉटिंगपर्यंत.
तुमच्या प्लॉटिंगच्या आजूबाजूला सर जसं घरे, अपार्टमेंट वगैरे असं काही आहे का?
आहे आहे. नाही नाही, बुकिंग येते ऑफिसला काय.
आपल्याला निपाणी गाव लागून आहे, बाजूला नवीन प्लॉटिंग साईड आहे. साईडने रोस वगैरे झाले आहेत. आपल्या इथं आपल्या रोसला दिलेले आहे आपण काही प्लॉट, तिथं रोस होणार आहे आपल्या प्लॉटिंगमध्ये.
इथं सर रेट वगैरे कसा असेल सर प्लॉटिंगचा?
आपण 1600 रुपये रेट काढलेला आहे, निगोशिएबल.
फोन केला होता सर.
कस्टमरच्या याच्यानुसार थोडंफार आहे.
जसं सर आता हे उद्घाटन आता झालेले आहे, अजून ग्राहकांसाठी काही ऑफर वगैरे आहे का सर अवेलेबल?
लगेच कॉल.
सर, आज तर आमचा 90%च्या पुढं माल बुक झालेला आहे आणि जे आम्ही फॅसिलिटी दिली आहे ऑलरेडी तुम्हाला सांगितलंच मी, अम्युनिटीज वगैरे, ओपन स्पेस, बाकी काही
म्हणजे जवळपास तुमचा 90% आज जे आहे ते सगळं बुकिंग झालेलं आहे.
हो.
ग्राहकांसाठी सर तुम्ही काय मेसेज देणार सर?
निपाणी भालगाव या भागामध्ये नवीन जे औरंगाबाद शहर आहे, जसं नवीन पुणा शहर आहे, त्या पद्धतीने ते डेव्हलप होणार आहे. संभाजीनगरच्या नागरिकांनी जास्तीत जास्त या भागामध्ये इन्व्हेस्टमेंट करावं, जेणेकरून त्याची इन्व्हेस्टमेंट उद्या भविष्यात ती डबल होईल, या दृष्टीने सांगतो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा सर. आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश कवटे.
अच्छा सर, हे जे प्लॉटिंगचं जे आहे ते एक्झॅक्टली ॲड्रेस सांगा सर.
निपाणी गाव, धुळे सोलापूर हायवे, छत्रपती संभाजीनगर.
तुमच्याशी संपर्क करण्यासाठी कोणता नंबर असेल सर?
कॉन्टॅक्ट करण्यासाठी आमचे दोन नंबर आहेत, 9552717296 किशोर मोरे, 98500 53506 गणेश कवटे.
सर, जर संभाजीनगरच्या ग्राहकांसाठी जर शहरामध्ये कुठं बुकिंगची व्यवस्था आहे का सर?
आमचं ऑफिस आहे गोल्डन सिटीला, प्रोझोन मॉलला लागून गोल्डन सिटी, शॉप नंबर 85. हे आमचं कॉन्टॅक्ट ऑफिस आहे, गुरुकृपा डेव्हलपर्स.
सर, आपलं नाव काय सर?
पुंजाराम भाऊलाल भालेकर.
तुम्ही आता जे इथं आलेले आहेत सर, कशासाठी आलात?
इथं प्लॉट खरेदीसाठी आलतो साहेब मी.
तुम्ही प्लॉट केला सर खरेदी?
हा, बुक केला आज.
अच्छा, काय वाटलं सर तिथं तुम्हाला जमीन वगैरे पाहून?
सर, सकाळी आलो होतो मी, पण मला असं वाटत होतं इथं काय करा काय नाही, पण हे झालं वातावरण पाहून मी बुक केलेलं आहे प्लॉट. म्हणजे रोड रस्ते, मेन रोडला जसं डबल रोड आहे तसं इथं डबल रोड आहे, लाईट, डीपी, अजून सगळ्या सुविधा, झाडं झुडं आणि इथं पाण्याची सुविधा इतकी जोरात आहे. मी बाजूला जाऊन बघितलं तर विहिरीला भरपूर पाणी आहे, नाही तर असं कोणत्याच प्लॉटिंगमध्ये पाण्याची सुविधा नाही.
सर, आता हे जो प्लॉट तुम्ही बुक केलेला आहे सर, तर इथं घर बांधण्यासाठी केलं का इन्व्हेस्टमेंट म्हणून केलं?
हा. नाही सर, मी घरच बांधणार आहे.
सर, तुमचं नाव काय आहे सर?
माझं नाव दीपक गायकवाड.
तुम्ही आज इथं कशासाठी आलेले आहेत सर?
इथं खास करून म्हणजे प्लॉट पर्चेसिंगसाठी आलो होतो आणि या ठिकाणी प्लॉट बुक केला आहे मी.
तुम्हाला सर काय वाटलं सर इथं बुकिंग केलं तुम्ही प्लॉटचं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोड अटॅचमेंट आणि या ठिकाणचं जे निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्याचबरोबर पाण्याची सुविधा आणि जवळच महानुभाव आश्रम, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहे. या ठिकाणी एक एज्युकेशन हब आहे आणि आठवडी बाजार वगैरे या ठिकाणी आहे, त्याच्यामुळं शुद्ध भाजीपाला या ठिकाणी भेटतो आणि बऱ्याचशा शाळा जवळ असल्यामुळं खूप दूरवर जायची फारशी गरज नाही आणि नॅशनल हायवे जवळ असल्यामुळं इथून शहरात सुद्धा काही मिनिटाच्या अंतरावरती जाता येतं.
भविष्यात सर या प्लॉटवर तुम्हाला जसं घर बांधायचं आहे का काही इन्व्हेस्टमेंट म्हणून केलेलं आहे?
नाही सर, इथं मला एक नैसर्गिक वातावरण असल्यामुळं एक गर्दी सोडून या ठिकाणी खुल्या मैदानामध्ये घरच बांधायचं इथं.
सर, आज जे तिथं राधाकृष्ण नगरीचा तुमचा भव्य शुभारंभ झालेला आहे प्लॉटिंगचा, तर ग्राहकांसाठी काय आवाहन करणार सर तुम्ही?
ग्राहकांसाठी आव्हान म्हणजे त्यांनी आपली साईट बघितली, ग्राहक जे आले त्यांनी आपली साईट बघितली, आपलं डेव्हलपमेंट बघितलं, त्यांचा आपल्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. ग्राहकांचा आपल्याला त्या इतके खुश झाले आपल्यावरती, आपलं डेव्हलप बघून खूप खुश झालेत आणि त्यांचाही आपल्याला प्रतिसाद मिळाला. असंच लोकांच्या एक सेवा म्हणून हे आपण काम करतच राहणार.
जसं सर आता आम्ही विचारलं सर, तर इथं माहिती अशी भेटली आम्हाला की 90% जे ते इथले प्लॉटिंग बुकिंग झालेली तुमची.
हो.
आणखीन जर ग्राहक आले सर, तर त्यांच्यासाठी आणखीन काही साईट वगैरे तुमच्याकडे उपलब्ध आहेत का सर?
आता इथं आमचे जवळपास 90% प्लॉट तर बुक झालेच आहेत, पण अजून ग्राहकांची जर आपल्याकडे रिक्वायरमेंट आली तर आपले जालना हवेपासून काळेबंधू परभणीकरच्या पाठीमागे दोन साईट चालू आहे, गोकुळ नगरी आणि द्वारका नगरी. आपण काही कस्टमरला तिकडे डायव्हर्ट करू.
म्हणजे ग्राहकांना सर तुमच्याकडे जर आले तर शहरात प्रत्येक ठिकाणी प्लॉट भेटू शकतात अशी सुविधा आहे का सर?
हो हो.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव निलेश मोरे.